एक विशेष रिपोर्ट पाहणार आहोत. महाराष्ट्रातही गेल्या 48 तासात अनेक भागात पावसाचा जोर कायम आहे. विशेषतः मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा जोर दिसतोय. मराठवाड्यातल्या 5 जिल्ह्यांमध्ये पावसानं दमदार हजेरी लावली आहे. बहुतांश भागात धरणं भरली असून अनेक ठिकाणी शेतीतही पाणी भरल्यानं पिकांचं मोठं नुकसान होण्याची शेतकऱ्यांना भीती आहे. वाशिम जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाल्यांना पूर आलाय. वाशिम तालुक्यातील सोंडा आणि अनसिंग दरम्यानच्या नाल्यालाही पूर आल्यानं या दोन गावांचा संपर्क तुटलाय. पूर पाण्यामुळे रस्त्यावरती वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. त्यामुळे शाळा कॉलेजला जाणारे विद्यार्थी, कामानिमित्त बाहेर पडलेले नागरिक हे अडकून पडले. तर दुसरीकडे मानोरा तालुक्यातील पारवा परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यानं नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. त्यामुळे शेती पिकांचं नुकसान होण्याचीही शक्यता वर्तवली जाते. यवतमाळच्या पुसद तालुक्यातील इसापूर धरणाच्या सांडव्याचे एकूण 9 वक्र दरवाजे उघडण्यात आले. 0.50 मीटरने सुरू करून पैनगंगा नदीपात्रामध्ये 14,963 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तर महागाव तालुक्यातील अधरपूस प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये अतिवृष्टीचं वातावरण निर्माण झालं असून सध्या मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरू आहे. अप्पर पूस प्रकल्पावरून सध्या 30 सेंटीमीटरचा ओव्हरफ्लो सुरू असून त्यामध्ये वाढ होण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. तर महागाव तालुक्यातील अधरपूस प्रकल्पाचे 4 दरवाजे 25 सेंटीमीटरने उघडण्यात आले. त्यामधून 108 क्युसेक पाण्याचा विसर्ग पूस नदीपात्रात सुरू आहे. तर दिग्रस तालुक्यातील अरुणावती धरणाच्या जलाशयात वाढ होत असल्यानं धरणाचे 3 वक्र दरवाजे 30 सेंटीमीटरने उघडण्यात आले. प्रकल्पात येणाऱ्या पाण्याच्या प्रमाणानुसारच दरवाजे कमी जास्त करण्यात येतील अशी माहिती पाटबंधारे विभागानं दिलेली आहे. लातूर जिल्ह्यात काल रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे 60 पैकी 29 महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टी नोंदवली गेली आहे. या पावसामुळे नदी ओढ्यांची पाणी पातळी वाढली आहे. रस्ते पुलावरून पाणी वाहत असल्यानं जवळपास 49 रस्त्यांवरील वाहतूक बंद झाली आहे. पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता लक्षात घेऊन हवामान खात्यानं येलो अलर्ट हा जारी केलाय. पहिली ते 12वी पर्यंतच्या शाळांना, महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. जिल्ह्यातील जवळपास सर्वच तलावातील पाणीसाठा 80% पुढे गेलाय. तर अनेक तलावांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. दरम्यान अहमदपूर तालुक्यातील थोडगावाडी गावाचा साठवण तलाव फुटल्यानं, तलावाचा बांध फुटल्यानं दगड मुरुम हे शेतात पसरलेत. वाहून जाणाऱ्या पाण्यामुळे थोडगावाडी, हगदळ आणि गुगदळ या शिवारातील शेतजमिनी बाधित झाल्यात. काही शेतकऱ्यांची जनावरं म्हणजेच शेळ्या, कोंबड्याही वाहून गेल्यात.
हिंगोली जिल्ह्यात सर्वत्र मेघगर्जनेसह पावसानं जनजीवन पूर्ण विस्कळीत झालंय. हिंगोली जिल्ह्यात पावसाचा जोर वाढलाय. वसमत आणि कळमनुरी तालुक्यात रात्रीपासूनच बरोबर जोरदार पाऊस सुरू झाला. त्यामुळे वसमत आणि औंढा तालुक्यातील शाळांना सुट्टी देण्यात आली आहे. वसमत वारंगा मार्गावरती असलेल्या ओढ्याला पूर आल्यानं वाहतूक बंद करण्यात आली आहे. कळमनुरी शहरात रस्त्यावर पाणी साचलंय. राम मंदिरात देखील पुराचं पाणी शिरलंय. ठिकठिकाणी शेतामध्ये पाणी साचल्यानं पिकांचं नुकसान होण्याची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्यातील 16 पैकी 13 तालुक्यात अतिवृष्टी झाली आहे. त्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटलाय. देगलूर तालुक्यातील देगाव या 3000 लोक वस्ती असलेल्या गावाला देखील पुराच्या पाण्याचा वेढा पडलाय. नांदेड शहरात आज पहाटेपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. कालपासून जिल्ह्यात सतत पाऊस सुरू आहे. हवामान खात्यानं नांदेड जिल्ह्याला पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. पहाटे 2 पासून विजेच्या कडकडाटासह जोरदार पाऊस सुरू आहे. पाऊस आणि पूर परिस्थितीमुळे जिल्ह्यातील सर्व शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. पाऊस सुरूच असल्यानं शहरातील सखल भागात पाणी साचलंय. जिल्ह्यातील परिस्थिती बिघडली असल्यानं SDRF, CRPF आणि सैन्य दलाला पाचारण करण्यात आलंय.